नातं कोणतंही असो, त्यामध्ये एकमेकांना समजून घेण्याची भावना नसेल तर त्या नात्याचा भवितव्य कठीण आहे. असंच एक नातं आहे नवरा बायकोचं. नवरा हा मनाने तितका संवेदनशील नसतो, पण बायका या भावनात्मक आणि संवेदनशील असतात. त्यांची अपेक्षा असते की नवऱ्यांनी त्यांचं मन ओळखावं, न सांगता त्यांच्या मनात चाललेल्या गोष्टी समजून घ्याव्यात. पण प्रत्येक नवऱ्याला ही गोष्ट जमेलच असे नाही. म्हणून आज आम्ही पुरुषांसाठी एक विशेष लेख घेऊन आलो आहोत, ज्यात आम्ही तुम्हाला सांगतोय त्या गोष्टी ज्या नवऱ्याने न सांगता ओळखाव्यात अशी अपेक्षा प्रत्येक बायकोची असते. ही अपेक्षा पूर्ण न झाल्यास बायको उदास राहू शकते व तिची चिडचिड होऊ शकते. याचा थेट परिणाम नात्यावर होतो. त्यामुळे जर तुम्हाला सुखाने संसार करायचा असेल तर या गोष्टी माहीत असायलाच हव्यात. तर चला मग बघूयात. मी तुझी आई नाही. म्हणजेच हे अगदी खरं आहे मंडळी. अनेक बायकांच्या मनात ही गोष्ट असते. यामागे दोन प्रमुख कारणे असतात. पहिले कारण आहे तर की नवरा हा वारंवार अनेक गोष्टींवरून आईसोबत बायकोची तुलना करत असतो, जे की चुकीचं आहे. दुसरे कारण हे आहे की नवरा बायकोवर पूर्णपणे निर्भर असतो. जसे ते आपल्या आईवर अवलंबून असतात. त्यांची इच्छा असते की बायकोने आपली आपल्या आईसारखीच काळजी घ्यावी. पण प्रत्येकाला असंच असेल ते नाही. जसे की ऑफिससाठी कपडे तयार करणे, जेवण देणे, जेवण तयार करणे, घरची सगळी कामे करणे इत्यादी. परंतु नवऱ्याला हे समजून घेतलं पाहिजे की शेवटी ती आपली बायको आहे. ती आईसारखंच वागेल याची शाश्वती नाही आणि तशी वागण्याची तिची इच्छाही नसू शकते. म्हणून नवऱ्याने देखील ही अपेक्षा बायकोकडून ठेवू नये आणि तिला समजून घ्यावे. दुसरी गोष्ट म्हणजे सपोर्ट करणे. बायकोची इच्छा असते की लग्नानंतर नवरा तिला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करेल, आयुष्यभर तिला साथ देईल. पण कधी कधी अपेक्षा भंग पावते. लग्नानंतर स्त्रीला जे करायचं असतं ते करायला मिळत नाही. तिच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुटून पडतात आणि तिच्यावर बंधने लादली जातात. अशा वेळी नवऱ्याने आपल्याला सपोर्ट करून धीर द्यावा अशी तिची इच्छा असते. ती कधीच स्पष्टपणे बोलून दाखवणार नाही, पण मनात तिची तीच इच्छा असते. ही गोष्ट नवऱ्याने ओळखून तिला साथ द्यावी अशी तिची भावना असते. त्यामुळे पुरुषांनी ही गोष्ट आवर्जून करावी. तिसरी गोष्ट म्हणजे वेळ देणे. लग्नानंतर अनेक जोडप्यांमध्ये भांडणे होऊ लागतात. याचं कारण म्हणजे ते एकमेकांना जास्त वेळ देऊ शकत नाहीत. जितका नात्याला वेळ मिळत नाही तितकंच नातं घट्ट होत नाही आणि जितका नात्याला वेळ मिळेल तितकंच नातं घट्ट होईल. नातं हे बहरत जात असतं. मात्र लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढल्याने हा वेळ देणे शक्य होत नाही. जर बायको दिवसभर घरी असेल तर घराची कामे करून कंटाळते. पुरुष बाहेर असल्याने त्यांचा वेळ निघून जातो. अशा वेळी बायकोला आशा असते की आपला जोडीदाराने आपल्याला वेळ द्यावा, प्रेमाचे दोन शब्द बोलावेत. जर ही अपेक्षा पूर्ण नाही झाली तर त्याचे वाईट परिणाम हे उमटायला वेळ लागत नाहीत व आपल्या वैवाहिक जीवनात संकट येऊ शकते.
प्राधान्य देणे आणि प्रेम व्यक्त करणे. अनेक बायकांना असं वाटतं की त्यांचे नवरे त्यांना गृहीत धरतात. एक बायको म्हणून नवऱ्याच्या आयुष्यात खास स्थान असलेल्या नाही ही भावना त्यांच्या मनात जन्म घेऊ लागते. नवरा इतरांना जास्त प्राधान्य देत असते, कमी प्राधान्य देतो की भावना तिच्यावर मानसिक आघात करू शकते. त्यामुळे तिला शक्य तितका खास वेळ देणे आणि वेळोवेळी प्रेम व्यक्त करून आपल्यासाठी ती किती महत्त्वाची आहे हे सांगणे प्रत्येक नवऱ्याचे कर्तव्य आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे स्वतःसाठी वेळ. लग्नानंतर घर व जबाबदाऱ्या यामध्ये नवरा बायको दोघेही इतके अडकतात की त्यांच्याकडे स्वतःसाठी वेळ नसतो. बायका या संवेदनशील असल्याने त्या गोष्टीकडे त्या दुर्लक्ष करू शकत नाहीत. नवरा आपल्यासाठी स्वतःसाठी एक खास वेळ काढावा अशी त्यांची मनापासून इच्छा असते. ही इच्छा जर पूर्ण झाली नाही तर दोघांमधील प्रेम कमी व्हायला वेळ लागत नाही. तर या अशा काही गोष्टी आहेत ज्यांची प्रत्येक नवऱ्याने काळजी घेऊन बायकोला शक्य तितकं खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा व वेळही द्यावा.